चला लवकर.
जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान. अपना बीडा बच्चू कडू, अपना बीडा बच्चू कडू. गणेश भाऊ, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
सगळीच मंडळी इकडे आली आहे असं गृहीत धरूया आपण. आणि कोणी सगळे जण वंदनीय नामदार बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वात या शासनाकडे आपल्या काही मागण्या ठेवण्यासाठी संभाजीनगर येथे महा आक्रोश मोर्चा या शीर्षकाखाली एकवटलेले आहोत. ही गोष्ट सगळ्यांना पटली. तुम्ही नुसतं एका फोन कॉल्सवर, मित्रांच्या सांगण्यावरनं या ठिकाणी जमलात, त्याबद्दल वंदनीय नामदार बच्चूभाऊ कडू यांच्या विचारमंचाच्या वतीनं मी या ठिकाणी आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आपणा सगळ्यास मनापासून धन्यवाद देतो, आभार देखील व्यक्त करतो. खरं तर धन्यवाद, आभार हे शब्द वापरून आपण परके होत नाही, पण ते शब्द यासाठी वापरले की गेल्या काही दिवसांमध्ये शेतकरी हे नाव ज्या पद्धतीनं वरिष्ठ पातळीवरती आपलं वजन दाखवू लागले, ते लोकसभेच्या निमित्तानं 10च% शेतकऱ्यांनी मतं बदलवली आणि लोकसभेमध्ये शेतकरी सुद्धा सत्ता परिवर्तन करू शकतो हा मेसेज गेला. आणि या मेसेजसाठी वंदनीय नामदार बच्चूभाऊ कडू यांनी वडनेर भैरव येथे सभेमध्ये सांगितलं होतं, मतदान करताना कांदा डोळ्यासमोर ठेवा आणि मतदान करा. आणि शेकडो हजारो तरुणांनी या जिल्हाभरामध्ये मतदान करताना कांदा त्या ठिकाणी ठेवल्याच्या सेल्फी ठेवल्या होत्या. ही असते परिवर्तनाची चळवळ, हे असते चळवळीतलं परिवर्तन. यासाठी तुमचं खऱ्या अर्थानं स्वागत केलं पाहिजे. आपण ज्या मागण्यांसाठी चाललो आहोत त्या मागण्या निव्वळ आणि निव्वळ वर्ग गोरगरीब, कष्टकरी आणि शेतकऱ्यांचे आहेत हे लक्षात घेतलं पाहिजे. काय मागण्या आहेत आपल्या बच्चू भाऊंच्या? सगळ्यात महत्वाची मागणी जी करता येणं शक्य आहे ती म्हणजे तुम्ही भाव देऊ शकत नाही ना, ज्या भागामध्ये तुम्ही पाणी देऊ शकला नाही, ज्या भागामध्ये तुम्ही वीज देऊ शकला नाही, त्या भागातल्या शेतकऱ्याने निसर्गाच्या आधारावरती त्याचं पीक जर बाजारात आणलं असेल त्यावेळेस तुम्ही हस्तक्षेप करू नका, तुम्ही पाय घालू नका, तुम्ही निर्यात बंद्या करू नका. किमान त्याचं त्याचं असलेलं पिकाचं मूल्य त्याला मिळू द्या, दोन पैसे अधिकचे कसे होतील यासाठी व्यवस्था करा. तर म्हणे जमत नाही. अनेक विधानसभा संसदेचे सभागृह आपण भाषण ऐकतो, 70-75 वर्षामध्ये काथ्या कूट करून झाला, पण काय सांगतात, शेतीमालाला भाव देणं शक्य नाही. हे सगळीकडे ऐकायला भेटतंय ना सगळ्यांनी? काय सांगायचं, ते डिमांड अँड सप्लायचं गणित बिघडलं, शेतीचं गणित बिघडतं. डिमांड होत असताना तुम्ही कृत्रिम पद्धतीनं भाव पाडतात ना, मग त्या शेतकऱ्याचे भाव पाडतात तर त्याचं कुठलंही पीक पेरणीपासून ते कापणीपर्यंत, म्हणजे सीडिंग पासून ते हार्वेस्टिंग पर्यंत त्याचा मजुरीचा खर्च त्याला MREGS मधनं देता येणं शक्य आहे. मग तो द्राक्ष असू दे, पेरू असू दे, अथवा कडधान्यामधली बाजरी असू दे, अथवा सोयाबीन असू दे, अथवा असू दे भाजीपाला वर्गीय पिकं, त्याचं त्या ठिकाणी प्रोजेक्शन झालं पाहिजे आणि त्याची मजुरी त्याला त्याच्या घरातल्या माणसासकट देता आली पाहिजे आणि ती देता येणं शक्य आहे. MREGS चा फंड स्टेट गव्हर्नमेंट आणि सेंट्रल गव्हर्नमेंटचा तसाच पडून आहे. ही विधानसभेतली त्यांची मागणी आहे आणि ती मागणी आपल्या फायद्याची आहे. पुढे चालून पिकाचं नुकसान होणार असेल तर त्याचा मजुरीचा खर्च आपल्या आपल्या घरात आपल्या खात्यावर पडलेला असेल आणि माझ्या मते 1500 रुपयापेक्षा तो महत्वाचा आहे, हे आपल्याला लक्षात आलं पाहिजे.
वा वा.
ही सगळ्यात माझ्या दृष्टीनं, मी मजुरी करणारा शेतकरी आहे, मी स्वतः घाम गाळून शेती करणारा शेतकरी आहे ना, तर मला माझं त्या ठिकाणचं असलेलं महत्व कळालं पाहिजे. ती आपली महत्वाची मागणी आहे आणि त्या मागणीसाठी खऱ्या अर्थानं आपण सगळे जात आहोत. कोणती मागणी आहे सगळ्यात महत्वाची? तर आपल्याला पेरणी ते कापणी आम्हाला त्या ठिकाणी सिक्युरिटी द्या. मग त्या ठिकाणी द्राक्ष बागांचा खर्च अव्वाच्या सव्वा आहे मजुरीचा, कांद्याच्या पिकाचा खर्च अव्वाच्या सव्वा आहे. अरे तुम्ही NHRDF मधून हेक्टरी 30,000, 18,000 जे शब्द वापरतात, एकरी किती येतो? 3500, 4000. या पैशासाठी आपण शेती करतो का? नाही ना. मग जर तुम्ही निर्यात बंदी सारखे अस्त्र वापरता तर आधी आमच्या सिक्युरिटीचं काय, हा प्रश्न विचारण्याला आपण संभाजीनगरला चाललेलो आहोत. बच्चू भाऊंनी सांगितलेला आहे की हा प्रश्न तिथं विचारायचा आहे, सोडवणूक झाली तर खरं, नाहीतर राजधानीत पण जायचं आहे. कारण या व्यवस्थेला निवडणुकांखेरीज अवसान त्यांचं ध्यानावर येत नाही, ते भानावर येत नाही. जसं लोकसभेला महत्वाच्या निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांना अस्तित्व दाखवलं, तसंच येणाऱ्या कालखंडामध्ये बच्चू भाऊंनी स्पष्ट केलंय, या माझ्या मागण्या आहेत, दिव्यांगांच्या अनेक मागण्या आहेत, शेतकऱ्यांच्या अनेक मागण्या आहेत, कष्टकऱ्यांच्या मागण्या, अगदी भांडे घासणाऱ्यांच्या सुद्धा मागण्या आहेत, कारण ते सुद्धा माणसं आहेत. हे बजेट त्यांच्या सुद्धा बापाचं आहे, हे ठणकावून सांगणाऱ्या लोकप्रतिनिधींसाठी आपण संभाजीनगरला चाललेलो आहोत. हे प्रत्येकाच्या लक्षात आलं पाहिजे. कुण्याही पत्रकारानं तुम्हाला विचारलं तर सांगता आलं पाहिजे आम्ही कशाला आलोय. सांगता येईल आता सगळ्यांना तुम्हाला? कशासाठी चाललो आहोत आपण? महाआक्रोश मोर्चा शेतकऱ्यांचा, कष्टकऱ्यांचा, असलेल्या गोरगरीब वंचितांचा, दुर्लक्षितांचा आणि त्यांचा नेता म्हणजे नामदार बच्चू भाऊ कडू. हा आवाज ज्या पद्धतीनं विधानसभेत गरजतोय त्याला वेळ कमी पडतोय. ह्या कालखंडामध्ये आपल्या मागण्या कमी नाही, आपल्या मागण्या मान्य नाही झाल्या तर बच्चू भाऊंचा आवाज विधानसभेत जास्त काळ बोलता यावं यासाठी सुद्धा शक्ती देण्याचं प्रयोजन या आज.